मांडवी किनारा नागरी पतसंस्थेच्या वतीने वर्धापन दिनाचे औचित्य साधत एक विशेष उपक्रम हाती घेण्यात आला. संस्थेचे सर्व सभासद यांना भेटवस्तू वाटप करण्यात आल्या. या कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष श्री संभाजी तांबे यांनी कार्यक्रमाबाबत माहिती दिली. संस्थेचे सभासद हेच आमचे बळ आहे. त्यांच्यासोबत सण साजरा करणे, त्यांना आपलेपणाची जाणीव देणे हा आमचा नेहमीच उद्देश असतो. यावर्षी संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त सर्व सभासदांना भेटवस्तू देण्यात आल्या असून भविष्यात असेच उपक्रम राबवत राहू, असेही त्यांनी बोलताना सांगितले.
नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित ओतूर या संस्थेचा वर्धापन दिन आणि त्या वर्धापन दिनानिमित्त स्व- भेटवस्तू म्हणून सभासदांना यावर्षी भेटवस्तू वाटण्यात आलेली आहे. कारण बरेच वर्ष मध्यंतरी शासनाचे निर्बंध असल्यामुळं काही गोष्टी करता येत नाहीत, परंतु तरी देखील सभासदांच्या आग्रहास्तव या ठिकाणी भेटवस्तू म्हणून त्यांना देण्यात आलेली आहे. आणि ही दिवाळी झालेला दसरा सर्व सभासदांना, हितचिंतकांना, ठेवीदारांना, कर्जदारांना आणि सर्व ग्रामस्थांना आणि सर्व बांधवांना, भगिनींना सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीत जावो अशी आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.